आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठा आणि कुणबी एकच आहेत तसा कायदा करा आणि आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी मुंबईतल्या आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केलंय. आजपासून त्यांनी निर्जळी उपोषण सुरू केलंय. त्यामुळे त्यांची खालावलेली प्रकृती पाहता आता मराठा समाज बांधवांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. अशातच छत्रपती शिवरायांच्या वंशजांकडून जरांगेंच्या आंदोलनावर भूमिका येत नसल्यानं तक्रारी केल्या जात होत्या. आज कोल्हापूरच्या शाहू घराण्यानं जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देत असतानाच संभाजीराजे छत्रपतींनी आझाद मैदानावर जाऊन जरांगेंची भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तर तिकडे कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपतींनी प्रेस नोट काढून आपली भूमिका स्पष्ट केली. यात त्यांनी महायुती सरकारला खडे बोल सुनावलेत. त्यांनी आपल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय पाहूयात. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलंय. यावेळी जरांगे पाटलांनी आपलं उपोषण मुंबईतल्या आझाद मैदानावर सुरू केलं असून जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करत असल्याचं जाहीर केलंय. यावेळची लढाई ही आरपारची आहे. कोणत्याही आश्वासनावर विश्वास ठेवून आंदोलन मागे घेण्याच्या मनस्थितीत मराठा समाज दिसत नाही. मराठा समाजाची मानसिकता आणि मनोज जरांगे पाटलांचा निर्धार पाहता या आंदोलनाची नोंद गांभीर्यानं घेण्याची जबाबदारी आता महाराष्ट्र शासनावर आहे. महाराष्ट्रात मराठा समाजाचे अठ्ठावन्न मोर्चे निघाले त्यावेळी आम्ही एक पर्याय सुचवला होता. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा वाढवावी आणि त्यासाठी घटनेत दुरुस्ती करावी, ज्यामुळे संपूर्ण देशभरातील मराठा समाजाला आरक्षण मिळू शकेल. म्हणून केंद्र सरकारनं हा प्रश्न सोडवावा अशी आमची भूमिका आहे. आम्ही या पर्यायावर आजही ठाम आहोत. मराठा समाज निवडणूक काळात आपल्यापासून दूर जाईल अशी भीती असलेल्या सरकारनं सातत्यानं मराठा समाजाला कायद्याच्या निकषावर टिकणारं आरक्षण देऊ अशी जाहीर वक्तव्य प्रचार सभेतून केली आहेत. गेले अनेक वर्ष हीच आश्वासनं सातत्यानं दिली जात आहेत. राज्यातील जनतेनं महायुतीला सत्ता दिली. आता मराठा समाजाला आरक्षण देण्याची जबाबदारी या सरकारचीच आहे. ही जबाबदारी आता टाळता येणार नाही. नोकरी आणि शैक्षणिक क्षेत्रातील आरक्षण दिल्याशिवाय मराठा समाज सुद्धा थांबणार नाही. सरकारला आरक्षण द्यावंच लागेल. मराठा समाजाला वारंवार आश्वासन दिलंय, त्यामुळे सरकारने या आश्वासनाची पूर्तता करण्याची वेळ आली आहे. सरकारने आता ठोस निर्णय घेण्याची वेळ आली असताना महायुतीचे नेते या विषयाला बगल देण्याचे प्रयत्न करत असल्याचं समोर येत आहे. आता सरकारच्या भूमिकेकडे मराठा समाजाचं लक्ष लागलंय. सरकारने निर्णय घ्यावा आणि मराठा समाजाला न्याय द्यावा या आंदोलनाला वेगळं वळण देऊन प्रश्न प्रलंबित ठेवण्याचा नेहमीचा प्रयत्न सरकारने करू नये, कारण मराठा समाजाची सहनशीलता संपली आहे. जर सरकार पुन्हा जबाबदारी टाळू लागलं तर त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील याची जाणीव सरकारने ठेवावी. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेत असताना राज्यातील महाविकास आघाडीसह सर्व पक्षांच्या नेत्यांना विश्वासात घ्यावं, तसेच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मार्गदर्शन घ्यावं. मराठा समाजाला आरक्षण देत असताना घटना दुरुस्ती करावी लागली तर तशी विनंती त्यांना करावी, असं कोल्हापूरचे खासदार शाहू महाराजांनी म्हटलंय. त्यात सातारच्या गादीचा मान असणारे छत्रपती शिवरायांचे वंशज आणि खासदार उदयनराजे उद्या मनोज जरांगे पाटलांची भेट घेणार आहेत. जरांगेंच्या आंदोलनावर गप्प राहिलेल्या आणि सोशल मीडियावर टीकेचे धनी ठरलेल्या शिवरायांच्या वंशजांनी आता आपली भूमिका उघडपणे मांडायला सुरुवात केली आहे. तरी कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपतींच्या भूमिकेविषयी आपल्याला काय वाटतंय? आपली मतं कमेंट करून जरूर सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.